jintur तालुक्यातील बोरी येथील कैलासवासीय जयकुमारजी जैन सार्वजनिक वाचनालयाने बालवाचकांना पुस्तके वाटप करून पुरस्काराचा आनंदोत्सव साजरा केला. महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार बोरीच्या कैलासवासीय जयकुमारजी जैन सार्वजनिक वाचनालयात जाहीर झाला. या पुरस्काराचा आनंद सोहळा 15 ऑगस्ट रोजी बालवाचकांच्या सानिध्यात साजरा करण्यात आला. यानिमित्त संपूर्ण वाचनालय सजवण्यात आले होते. रंगबिरंगी पताका, बलून लावून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. फटाक्यांची आतिषबाजी करून हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाचनालयाच्या अध्यक्षा सौ मीना जैन या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय चौधरी, बोरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे, ग्रामपंचायतचे माजी सदस्य अमृतराव चौधरी, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख SR Kautkar, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष संतोष चौधरी, पंचायत समितीचे माजी गटनेते सुभाष तात्या घोलप हे उपस्थित होते. सर्वप्रथम महात्मा गांधीजींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत पवन ओझा, बालप्रसाद सोमाने, सूर्यप्रकाश सोने, दीपक राजूरकर, ग्रंथपाल नेमिनाथ जैन यांनी केले. वाचनालयाचे ज्येष्ठ संचालक पत्रकार दीपक राजूरकर यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर 50 बालकांना पुस्तके, तिरंगा ध्वज व पेढ्याचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल ग्रंथपाल नेमिनाथ जैन व अध्यक्ष सौ मीना जैन यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त पियुष पवन ओझा यांनी इंग्रजी भाषेतून आपले विचार मांडले. यावेळी बालवाचकांना मार्गदर्शन करताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय चौधरी म्हणाले की, जैन वाचनालयास महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार जाहीर झाला. ही बोरीवासियांसाठी गौरवास्पद बाब असून यामुळे बोरीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. जैन वाचनालयास यापुढेही ग्रामपंचायत व आमच्यातर्फे वेळोवेळी पाहिजे ती मदत देण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी दिले. या वाचनालयात समृद्ध अशी ग्रंथसंपदा असून त्याचा लाभ बोरी व परिसरातील वाचकांनी घ्यावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. बोरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे म्हणाले की, वाचनाने बुद्धीचा विकास होतो. वाचनालय ही आपल्या ज्ञानाची भूक भागवतात. त्यामुळे पुस्तकांच्या सानिध्यात राहून आपल्या बुद्धीचा विकास करून घ्यावा. येथे आल्यावर वाचनाची सवय लागते व ही वाचनाची सवय भविष्यात उच्च शिक्षण घेताना कामी येते, असे त्यांनी स्पष्ट केले. अध्यक्षीय समारोप वाचनालयाचे उपाध्यक्ष पवन ओझा यांनी केला. 25 वर्षाच्या तपश्चर्येचे आज या पुरस्काराच्या रूपाने आम्हाला फळ मिळाले आहे.
यापुढेही असेच वाचन चळवळ वृद्धिंगत करण्याचा आमचा मानस राहील. विद्यार्थ्यांत वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रंथपाल नेमिनाथ जैन यांनी केले. कांता सोमानी, सौ सुनीता सोनी, सौ प्रतिभा ओझा, सौ दैवशाला मजगे या कार्यक्रमास उपस्थित होत्या. सात्विक बुलबुले यांनी कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला होता.